नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोलीच्या यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयात पदवीप्रदान समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयात पदवीप्रदान समारंभ नाशिक आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे उपकुलसचिव डॉक्टर नरहरी कळसकर यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा पद्मजा पाटील होत्या. प्रमुख उपस्थितीत संस्थेचे सचिव डॉक्टर जयंत पाटील, प्राचार्य डॉक्टर मिलिंद गोडबोले होते. यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयातून पदवी घेऊन बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांनी रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा मानून व्यावसायिक त्याला फाटा देत सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून वैद्यकीय सेवा द्यावी, तसेच एवढ्यावरच न थांबता या क्षेत्रात अधिकाधिक संशोधन करून लोकांच्या निरोगी आरोग्यासाठी सदैव कार्यशील राहावे, असे आवाहन महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकचे उपकुलसचिव डॉक्टर नरहरी कळसकर यांनी येथील यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पदवीप्रदान समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा पद्मजा पाटील होत्या. महाविद्यालयाच्या सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून डॉक्टर स्वाती पाटील यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टरांची चरक शपथ पठण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्राचार्य मिलिंद गोडबोले यांनी स्वागत व प्रास्ताविक करताना महाविद्यालयाचा वार्षिक प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी पदवीचे 2, पदव्युत्तर पदवी प्राप्त 86 व PhDच्या 2 विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्रे मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर जयंत पाटील, केंद्रीय चिकित्सा परिषद सदस्य डॉक्टर सूर्यकिरण वाघ, उपप्राचार्य doctor Laxmikant Patil, doctor K Vishala, doctor Uttam Bande, doctor Pravat Kumar Das, doctor Shrinivas, doctor Adra Thorat यांच्यासह पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर मानसी बेलापुरे, डॉक्टर दुर्वा बारटक्के यांनी केले, तर आभार डॉक्टर स्नेहल यांनी मानले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.